राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून ऑफर आहेत सत्ताधारी पार्टी आहे आणि अजितदादा हे सेक्युलर आहेत त्यांनी मुस्लिम समाजाला भरपूर दिलेले आहे युतीमध्ये असून मी हे सांगितलो आमच्या समाजाच्या लोकांना हो की अजितदादा हे भाजपसोबत युतीमध्ये सत्तेमध्ये आहे परंतु अजितदादाने भरपूर दिलेले आहे मुस्लिम समाजाला हसन मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट मिनिस्टर दिले सना मलिक जिशान सिद्दीकी नजीब मुल्ला यांना आमदारकी तिकीट दिले होते सना मलिक निवडून आलेत ते नायकवाडी साहेबांना विधान परिषदेवर आमदार केलेत वसीम बुरांना सोलापूरच्या वसीम बुरांला अल्पसंख्याक आयोग सदस्यपदी निवृत्ती केली खूप मोठी पद आहे आणि या लोकांशी विचारविनिमय करून लोकांना हो म्हटल्यावरच मी भरणे मामा यांच्या नेतृत्वात वसीम बुरांसाहेब यांच्यासोबत अजितदादाकडे गेलो दादाने सांगितले समाजाचे काही काम असो तुम्ही घेऊन या साहेबांनी याच्यापूर्वी जसं तुम्हाला मदत केले मी मदत करतो आणि प्रभागाची काळजी करू नका जेवढी निधी लागेल तेवढी देतो तुम्ही मला रिझल्ट द्या हे सर्व सांगितल्यावर मी पक्षात प्रवेश केलो काल मामा आले होते त्यांनी बी उत्साह भरून गेले परंतु रात्री पार्लिमेंट बोर्डची सल्ला संमती न करता अध्यक्ष अध्यक्ष यांनी शिंदे सेनासोबत बैठक केली युतीसोबत चर्चा केली हे बातमी आल्यावर मी आज प्रेस समोर येत आहे की मी शिंदे सोबत सो युती करत असेल तर मी राष्ट्रवादी पक्षाकडून लढणार नाही का म्हणजे ज्यावेळी रामगिरी महाराजांनी आमच्या पैगंबर मोहम्मद सल्ला सल्लम यांच्यावर अपशब्द बोलले टीका टिप्पणी केली त्यावेळी शिंदे सेना प्रमुखांनी त्यांची पाठराखण केली त्यांना झेड सिक्युरिटी द्या म्हणून सांगितले दमबाजीची भाषा केली तर अशा पार्टीला सोबत घेतल्यावर मुस्लिम समाज मतदान करणार नाही आणि सर्वप्रथम मला माझ्या नदीवर अभिमान आहे आम्ही आमच्या जीवापेक्षा जास्त आमच्या नवीवर प्रेम करतो अशा आमच्या नदीवर जर कोणी टीका टिप्पणी करत असेल तर आम्ही त्या पार्टीसोबत जाणार नाही आणि आज पार्टीमध्ये सर्व मुस्लिम जास्त उमेदवार आहेत परभाग चौदा सोळा सतरा वीस बावीस या परभागातून राष्ट्रवादीकडून मुस्लिम उमेदवार निवडून येण्याची चिन्ह असताना असं युतीच्या यांनी प्रस्ताव आणले विचार विचारविनिमय कुणाशी केले नाही आता एकच दिवस आहे जर युती केले तर समाजापुढे काय घेऊन जाणार आम्ही कसं मत मागणार यासाठी मी जेवढे मुस्लिम उमेदवार मागत आहे उमेदवारी त्यांच्या व्यक्तिगत आहे माझा माझा मत आहे की मी निवडणूक लढणार नाही आता जे मागणी करणार आहे तो त्यांनी त्यांच्या डिसिजन घ्यावे मुस्लिम समाज तर युती केल्यावर मत देणार नाही आज युती परत तुमचं काय असेल युती नाही झाली तर पक्षाने तिकीट दिली आता मी एवढा बोलतो तिकीट देते नाही ते तर माहीत नाही परंतु हे बघा रियाज खराबीची रोजीरोटी हे राजकारण नाही माझे का दोन नंबर धंदे नाही मी कुठल्या महापालिकेच्या जागेवर कब्जा केलेले नाही माझे मुलं का कुठल्या मध्ये काम करत नाही हा राजकारणापासून आपण दूर राहू किंवा अपक्ष लोकांसमोर जाऊ परंतु शिंदे सेनेसोबत युती असेल तर मी तर लढणार नाही बाकी लोक काय डिसिजन घेते ते मला माहीत नाही मी वशिम गुराला वेरा साहेबांशी बोललो त्यांना हे कानावर घातलो साहेब हे आपल्या पार्टीसाठी घातक आहे आता पार्टी मध्ये आहे ना एमआयएम पेक्षा जास्त नेते राष्ट्रवादी मध्ये मुस्लिम चे आलेले अशी हे असताना म्हणजे पॉवरफुल असताना पार्टी युती करण्याची घाई कशासाठी करतायत ते अति नेत्यांनी विचार करा आपल्याला तिकीट मिळणार नाही किंवा आपलं तिकीट कट केलं बोलला जात सोडा सोडा विषयाल मी काय म्हणतो लगी आहे जान की बाजी तो मुंह उतरा हुआ क्यों है लगी है जान की बाजी तो मुंह उतरा हुआ क्यों है जुआरी दौ करते हैं तो दिल छोटा नहीं करते अरे इज्जत और जिल्लत देने का वाला ऊपर अल्लाह ताला बैठे है टिकट का छोड़ो भरने मामा खुद कर मुझे स्टेज पर बुला कर बैठा है मेरी टिकट नीचे वाले क्या कट करें तो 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 तो